hingoli Lok Sabha मतदारसंघात शिवसेना उमेदवार हेमंत पाटील यांच्या प्रचारासाठी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांची सभा होती. सभा ऐकण्यासाठी मतदार नागरिक मोठ्या संख्येने सभास्थानी आले होते. दुपारी 2ची वेळ, तापमान 41 डिग्री, स्थान hingoli शहरातील गांधी चौक. भयंकर गरमी सहन करत लोक नेत्यांचे भाषण ऐकत होते. सभा कधी संपन्न होईल जणू याची वाटच नागरिक पाहत होते, कारण गरमी सहन होत नसल्याने हाताने हवा घेण्याचा प्रयत्न करत होते. मात्र गरमी घाम हे नागरिकांवर हल्ला करत होते. अनेक नागरिकांनी तर चक्क शर्ट काढून हवा घेऊ लागले. आता तुम्हाला वाटत असेल की नागरिकांचे हाल झाले तर नेत्यांचे पण हाल झाले असतील, पण तसे नाही. कारण नागरिकांसाठी भाषण करणारे नेते कूलरची थंड हवा खात होते, तर नागरिक गरमीत हैराण होत होते. मंचावर दोन्ही बाजूने कूलर लावले असल्याने गरमी जवळ सुद्धा येत नव्हती. त्यामुळे मंचावरील नेते निवांत मनसोक्त भाषण ठोकत होते. भाषण होते जनतेच्या भल्यासाठी, काय करणार, पण जनता गरमीत त्रस्त होती हे या नेत्यांना कळलेच नाही, कारण नेते तर कूलरची थंड हवा खात होते. शेवटी सभा संपली आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला.